तर मित्रांनो, आपण आता आलोय वडगाव हवेली येथे होणाऱ्या आदत चॅम्पियन मैदानात. आत्ताच गाड्या यायला सुरुवात झाली, तर बघूया कोण कोण आलं या मैदानात. काय तुमचं दादा गाव?
अजित शिर्के, पाडू,
न कोणता बैल आणलाय आज?
दबंग.
दबंग आहे बघा मित्रांनो. नाव काय दादा तुझं?
श्रीकेश यादव कार्वे.
गाव? कोणकोणते बैल आणले आज?
आज गणा आणलाय, पक्षा आणलाय, बादल आणलाय, कारगिल आणलाय.
हां हां, एवढी आणलेत.
हो.
चालतंय. काय तुमचं?
बबलू गोडसे वाटते का?
बबलू गोडसे वाटेगाव. नाव काय बैल? कोणता बैल आहे?
बैलाचं नाव आजरा.
आजरा.
हा, आदत आत.
आदत आहे. ठीक आहे, ठीक. हे पण वाटेगावचे आहेत बघा.
हा, वाटतं.
काय नाव आहे बैलाचं?
हरण्या.
वाटेगावचा हरण्या देखील आलाय बघा. तुमचं
अक्षय मोतकरते, अंकल
गाव? अंकलखोप. बैलाचं नाव काय?
शंभू आणि भारत.
अंकलखोपचे शंभू आणि भारत आले बघा मित्रांनो.
वडगाव हवेली आणि अंकल
वडगाव हवेली आणि अंकलखोपचे. दादा नाव काय तुमचं?
उदय साकुर्डी.
गाव? कोणता बैल आणलाय आज?
मायकल.
साकुर्डीचा मायकल आलाय बघा मित्रांनो. दादा नाव काय तुमचं? रोहित जाधव. गाव?
गोंदी.
गोंदी. कोणता बैल आणलाय आज?
रायफल.
काय ना?
रायफल.
गोंदीचा रायफल आलाय बघा मित्रांनो. तुमचं
प्रसाद सुरवणे.
काय ना गाव?
प्रसाद सुरवणे, कराड.
कोणतं बैल आणलं?
बलमा.
बलमा.
सोन्या.
कराडचा बलमा आणि सोन्या आहे बघा. कुठला आहे गाव?
हा, वाठार.
कुठलं नाव काय बैलाचं?
राजा.
वॉटरचा राजा आला बघा. काय
सुनील बाबराव शेनगारे, नांदगाव.
गाव? नांदगाव. कोणता बैल आणलाय आज?
शंकर.
नांदगावचा शंकर देखील आला बघा मित्रांनो. नांदगावचा देव आहे बघा. दादा नाव काय तुमचं? सांग की. बाळूमधने. गाव कुठलं?
खातवळ.
सातेवाडी. हां, नाव काय बैलाचं? शंभू. सातेवाडीचा शंभू आहे बघा. नाव काय तुमचं?
विश्वजित देशमुख हिंगनोळे.
गाव कुठलं?
हिंगनोळे हिंगनोळे.
हिंगनोळे. कोणता बैल आणला आज?
सुंदरन राहुले.
राहुल आहे बघा हिंगनोळेचा. आणि इकडे सुंदर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रशीद गुलाब रेटरे बुद्रुक.
गाव? रेटले. कोणकोणते बैल आणलेत आज?
रशीदभाईंचा राजा आणलाय.
हा राजा आहे का? हा राजा आहे बघा मित्रांनो.
हा, ह्यो सोमा ड्रायव्हरचा कन्हैया आहे.
हा सोमा ड्रायव्हरांचा.
तो रशीदभाई यांचा सरकार आहे.
हां, हा सरकार आहे बघा.
हा,
इकडे कन्हैया आहे. चालेल. आदत आहेत तिन्ही पण?
तो आलेला.
तिन्ही पण आदत आहेत बघा मित्रांनो. दादा नाव काय तुमचं?
रघुनाथ नांदगाव.
गाव? रघुनाथ पाटील, नांदगाव. कोणकोणते बैल आणलेत आज?
हे तीन आहे ती खोंड.
हा, हे तीन आहेत. काय काय नाव आहे त्यांची?
एक नंबरला तिकडून सावकर, दोन नंबर राजा,
हा सावकार आहे बघा. इकडे दोन नंबरला राजा आहे आणि तीन नंबरला
एक नंबर. हा, तीन नंबरला कोण? सर सरसारखाच आहे.
सरकार.
तीन नंबरला सरकार आहे बघा. आदत आहेत ना त्यांनी?
आदत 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 सगळी आदत.
त्यांनी पण आदत आहेत बघा. वारुंजीचा पिस्टन आहे बघा. जकीनवाडीकरांचा पक्षा देखील आला बघा. मित्रांनो, कारव्याचा रॉकेट देखील आला बघा. आदत आहे रॉकेट. गाव ओगलेवाडी. नाव का बैला? कोणता बैल आहे? ओगलेवाडीचा विक्रम आहे बघा.